बघा मित्रांनो, ही सगळं रान पेरलंय, पण पेरलंय पण सगळी वल निघून गेली. वल निघून गेल्यामुळं काय उगून यायचा भरवसा नाही. आता पाणी द्यायचं काम चालू केले. हे सोरवरची मोटर आहे मित्रांनो, तीन एच पीची मोटर आहे. आता हे सोरवरची मोटर चालू केली, पाणी द्यायचं काम केलं पेरून, जेणेकरून उगून येईन. ज्वारी पेरलेली आहे मित्रांनो याच्यात. बघा आहे मोटर चालू आहे. ही तीनची मोटर आहे, तीन एच पीची सोरवरची. आणि इकडे या ठिकाणी ही बोरची मोटर आहे, पण लाईट गेल्यामुळे ती बंद पडली. इथे या ठिकाणी बोर आहे. आता पूर्ण अर्ध भिजलंय रान, अर्ध भिजायचं राहिलंय. यावर्षी खूपच पाऊस पडला होता, याच्यामुळं शेतामध्ये पूर्ण पाणी पाणी झालं होतं. आता वापसा झाल्यावर रोटर मारला आहे आणि रोटर मारल्यामुळं पूर्णच ओल निघून गेली होती, त्याच्यामुळं पेरून घेतलं ना, आता पाणी सोडले. बघू आता उगून येते का नाही. उगून आल्यावर तुम्हाला व्हिडिओ करून दाखवूनच मी. बघा इकडचं दुसरं रान, इकडचं तर काय पूर्ण पडीकच पडलंय पावसामुळं, काय गवत काढता आलं नाही काय नाही. आणि तिकडं पलीकड पलीकडच्या शेतात रानात आपल्या रोटर मारायचं काम चालू आहे, ती पण पेरायचं आहे. चला तुम्हाला दाखवतो मी ती पण रोटर मारूनच पेरायची, नंतर त्याच्यात पण ज्वारीच पेरायची. बघू आपण. बघा मित्रांनो, ह्या पण शेतामध्ये आता आपण रोटर मारून घेत आहोत पहिल्यांदा, नंतर आपल्याला पेरायचं आहे. खूप तण वाढलं होतं पावसामुळे, तण काय काढणंच झालं नाही, त्याच्यामुळं आता रोटर मारायचं काम चालू आहे. सगळीकडं आता रोटर मारून घेतला मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये पण ज्वारी पेरायची, याच्यामध्ये ओल आहे जरा, हे उगून यायची शक्यता वाटते या शेतात.
धन्यवाद मित्रांनो.